ला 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 ला. जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर.
पालक मंडळी सर्वांचं नाव घेणं शक्य नाही. त्यामध्ये शाळा समिती सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, सर्व माता पालक आहेत आणि आपण सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज म्हणजे मॅडमचं कार्य कौतुकास पात्र आहे, त्यांचं कौतुक करेल, पण मला एक शिक्षक म्हणून पाहिलं तुमचं कौतुक करावं वाटून राहिलं, कारण शिक्षकांचा सत्कार करावा हा विचार तुमच्या मनात येणे हे आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आता पण एकमेव तुमचं गाव पाहिलं मी, कधीही या तेवढ्याच प्रमाणात माता पालक हजर असतात, तेवढ्याच प्रमाणात पालक हजर असतात. हे तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. म्हणजे एवढं प्रेम, एवढी संख्या. मागं तर आलो होतो तेव्हा माता पालकांनी पूर्ण हॉल भरलेला होता. आणि एनी टाईम तुम्ही शाळेसाठी आता कामं तुम्हाला आहेत ना, शेतीचे कामं सुरू आहे, प्रत्येकाला कामं आहेत, जसे बाकी गावच्या माणसाला कामं आहेत तुम्हालाही आहे, पण तुमचं शाळेवरचं प्रेम आहे की तुम्ही वेळ देता शाळेसाठी. आणि मॅडम पहिले तुमचं म्हणून कौतुक करतो मी, तुम्ही जसं तुम्हाला समजलं की मॅडम आपल्या शाळेच्या मॅडमचा जिल्हा स्तरावर सत्कार झाला तर आपण सुद्धा सत्कार केला पाहिजे. आता जेव्हा जिल्ह्यावर सत्कार झाला तो भाग वेगळा, पण जेव्हा घरचे माणसं सत्कार करतात तेव्हा त्याचं मोल अनमोल असते. आज.
Talokar madam. तर सरांनी बरीचशी माहिती दिलेली आहे, पण यापूर्वीसुद्धा मॅडम जेव्हा गोरेगाव केंद्रामध्ये होत्या तेव्हा माझे मित्र श्री मुसळे सर त्या ठिकाणी मुख्याध्यापक होते हायस्कूलला, तर त्यांच्या कानून मला नेहमी मॅडमची जे उपक्रमशील शिक्षिका म्हणून नेहमी मला माझ्या कानावर शब्द पडत होते की आमच्या केंद्रामध्ये अशा एक मॅडम आहेत की खूप उपक्रमशील आहेत आणि खूप हुशारसुद्धा आहेत. तर तेच भाग्य रुजू झाले आहे ना मॅडम बावीस पासून. तर आम आपल्या वरच्या शाळेमध्ये पाचवीची ही दुसरी बॅच आहे, तर मी त्यांच्यामध्ये जे प्रोग्रेस पाहत आहे, तर परंतु जे उभं राहण्याची पद्धत आहे, बोलण्याची पद्धत आहे, याच्यामध्ये आपल्या बपोरीचे विद्यार्थी ओळखूच येतात, हे मी इथे ठामपणे सांगू शकतो. आता साधी गोष्ट आहे की आपल्या इथले जे विद्यार्थी आहेत, बारा विद्यार्थी आपल्या बपोरी या जिल्हा परिषद शाळेतील आपल्या शाळेमध्ये आलेले आहे पाचवीसाठी, तर त्या पाच पंधरा आहेत एकूण, तिघ जण वेगळेच दिसतात मॅडम, पण म्हणजे वेगळेच दिसतात की हे म्हणजे प्रार्थनेला उभं राहणं, बोलणं.
त्याचा परिणाम म्हणजे ते गावंडे सरांनी आपल्याला सांगितलेच की याचे परिणाम आपले मुलं पंधरा मुलं असून ओळखू येतात. ती मॅडमच्या कामाची पावती आहे आणि आपला एक मी समजतो बपोरीवासांचा एक गौरव आहे.
मी शा हायस्कूलमध्ये गेलो त्यावेळेस सरांनी मला पवार काय चव्हाण सरांनी सांगितलं, अनंत भाऊ म्हणे या पोराला म्हणे तीन पोराचं एबीसीडी शिकवायला लागलं म्हणे, आणि हे जे आपले मॅडमच्या हाताखालून आलेले पोरं आहे म्हणे हे लेसन वाचतात डायरेक्ट म्हणे. म्हणजे हे मॅडमच्या कामाची पावती आहे जी सरांनी आपल्याला सांगितलं आहे. सत्कार मूर्ती साऊ तळोकर मॅडम दोन शब्द बोलते.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्यास उपस्थित सन्माननीय व्यासपीठ आणि आपण सर्व माता पालक आणि पिता पालक, माझ्या ज्येष्ठ भगिनी आणि माझे ज्येष्ठ बंधू, हे माझं चौथं गाव आहे. याच्या आधी मी वेळाला होते, याच्या आधी लाखपुरी, गोरेगाव आणि आता बपोरी. त्यावेळेला असं वाटलं होतं की मी आतापर्यंत मोठ्या शाळेंवर काम केलं, पाचवी, सहावी, सातवी, मोठे मुलं, लहान मुलांना शिकवण्याचा योग आला पण फार कमी. बेसिकली शिकवायला खूप आवडतं, ती आधीपासूनची आवड आहे. मी लग्नाच्या आधीपासून कोचिंग क्लासेस घेते, बालशिबिरं वगैरे बरेचसे केलेले आहेत, सर्वोदय आश्रमामध्ये शेतकरी संघटनेसाठी काम पण केलेलं आहे. अशा बॅकग्राऊंडमधनं मी आहे. मला शिकवायला खूप आवडतं, हा माझा छंद आहे. म्हणतात ना, कोणी मला लिहायला आवडतं, कोणी म्हणतं मला वाचायला आवडतं, कोणी म्हणतं मला नाचायला आवडतं. बेसिकली माझा छंद शिकवणे आहे. मला शिकवायला, मुलांसोबत राहायला खूप आवडतं. या सगळ्या प्रोसेसमध्ये बपोरी गावामध्ये आल्यानंतर असं वाटलं होतं की मी कशी शिकवेल. दोनच शिक्षक, कधीच लहान स्टाफमध्ये काम नाही केलं आहे. पाच, चार, सहा, सात अशा स्टाफमध्ये काम केलेली आणि मी सगळ्यात लहान. आतापर्यंत मी सगळ्या ठिकाणी अगदी लहान, सगळ्याजणी मला लहान बहिणीसारखं बघणार आहे. बपोरीला आले आणि सरांनी तर जसं काही मला फ्रीडमच देऊन दिलं काम करायचं. मॅडम करा काय करायचं आहे तुम्हाला, मला सर कधीच नाही म्हणत नाही. पण याही सगळ्यात पलीकडे इथे मला मिळालेला तुमचा सगळ्यांचा सपोर्ट, म्हणजे हा सपोर्ट मला या तिन्ही गावामध्ये मिळाला, नाही मिळाला अशातला भाग नाही, मिळाला. पण इतका मी कालच यांना म्हणाले की बा हे बघा गावामध्ये सरांनी पोस्ट टाकली, मी thank you म्हणून म्हणून थकली सर, अजूनही जवळपास दहा मेसेजेस ते पंधरा मेसेजेस thank you म्हणायचे बाकी आहेत माझे. मी आभार कसे मानावे आपले मला हेच समजत नाही. काल माझा सत्कार झाला, मला त्या सरांचा फोन आला, मॅडम म्हणे तुमचं तुम्हाला हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. मी त्यांना हेच शब्द म्हणाले की सर तालुक्यामध्ये माझ्यापेक्षा खूप सिनियर शिक्षक आहेत, मी अजूनही याला म्हणजे मी त्या पुरस्कारासाठी ॲप्लिकेबल आहे किंवा माझ्यामध्ये म्हणजे मी त्यासाठी क्षमता प्राप्त आहे असं मला अजूनही वाटत नाही सर, कारण की तालुक्यामध्ये माझ्यापेक्षा पण खूप छान काम करणारे शिक्षक आहेत. पण तरीही त्यांनी मला ग्राह्य धरलं. त्यांना मी म्हटलं सर मी पुरस्कारासाठी काम करत नाही, मला फक्त माझे मुलं चांगले पाहिजे. मला असं वाटतं की माझ्या हातून जाणारे हे चाळीस मुलं सेटल झाले पाहिजे, त्यांच्या त्यांच्यासाठी माझ्या हातून तरी त्यांचं नुकसान व्हायला नको, मी एवढ्याचसाठी काम करते. तो सत्कार झाला, तिथे मी इतकी ओतप्रोत नाही झाली जितकी मी इथे ओतप्रोत झाली.
खूप खूप धन्यवाद प्रेमासाठी, तुमच्या आशीर्वादासाठी. या सगळ्या तर माता पालक माझ्या मैत्रिणी आहेत सर. मी कधी कधी अपसेटही असली ना तर माझ्या बाजूला येऊन बसून मला समजवणाऱ्याही याच आहेत. मी असं नाही म्हणत की या माझ्या मुलांच्या आई आहेत, या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत. कुठेतरी त्या शेअर होतात, कुठेतरी मी शेअर होते. आणि हे सगळे बसलेले भाऊ आहेत की नाही, ते खरंच माझे मोठे भाऊ आहेत. मधल्या काळामध्ये जेव्हा आमच्या शाळेमध्ये डाऊन कार्यक्रम होता, सगळी सिच्युएशन विपरीत झाली होती, हे सगळे भाऊ कधीच काही बोलले नाही, फक्त एवढे, मॅडम टेन्शन घेऊ नका, आहो ना आम्ही, तुम्ही फक्त काम करा. माझ्या डोळ्यातनं पाणी पडलं आणि सगळं गाव उभं झालं. म्हणजे त्याच दिवशी मी यांच्या त्या भावनेने उपकृत झाली. खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. मी एक बपोरी सोडून जाणार नाही, <laughs> तुम्ही मला जाऊ देऊ नका, मला पण बपोरीतच राहायचं आहे. तुमच्यासारखे लोक मला जर मिळत असेल तर तुमच्यासोबत मला खूप शिकायला मिळतं आहे. तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. आज अध्यक्ष भाऊंनी संचलन केलं म्हणजे माझ्यासाठी फार मोठी गोष्ट. तुम्ही लोक असंच प्रोत्साहन देत चला, आम्ही आमचं काम करत जाऊ. तुमची साथ राहिली तर हे काय छोटंसं संकट होतं, याच्यापेक्षा किती मोठं संकट येऊ द्या, असंच ताट उभं राहू. फक्त तुम्ही सोबत राहा, तुमची साथ द्या. पुनश्च एकदा तुम्हा सगळ्यांना नमस्कार करते मी. खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. Thank you sir.
आज आपल्यासाठी खरंच अभिमानाची बाब आहे की आपल्या अकोला जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा बपोरी येथील शिक्षिका पूर्ण जिल्हाभर नावलौकिक होत आहे कृतिशील शिक्षिका म्हणून. याचा आपल्या शाळेला, आपल्या गावाला, आपल्या मुलांना, आपल्या समितीला सर्वांना खरंच अभिमान आहे. तसंच अनंतभाऊ या कार्यक्रमाच्या नियोजनाला लागले. त्यांनी सर्व पालकांना फोन केले, सर्व शाळा व्यवस्थापन समितीला फोन केले आणि सर्व नियोजनही त्यांनी केलं. त्यांनी संचलनापासून सर्व आजच्या कार्यक्रमाचं नियोजन सांभाळलं. हे व्यवस्था करतानाही हे मला व्यवस्था कधी करावी लागत नव्हती, परंतु आज मॅडमचा सत्कार होता आणि ही व्यवस्था करताना काय दमछाक होते ही सुद्धा आज मला समजलं. शाळेसाठी रंगरंगोटी रंगोटीसाठी गावातून लोकवर्गणी जमा करायची. त्यावेळेस मॅडमने क्षणाचाही विलंब न करता मॅडमने गावही पाहिलं नव्हतं, विद्यार्थी पाहिले नव्हते, लोकही पाहिले नव्हते. अशा परिस्थितीमध्ये लोकप्रतिनिधी दीपक भाऊ इंगळे होते, अनंतभाऊ भगत होते. आम्ही गावात लोकवर्गणीसाठी फिरलो. उन्हाळ्याच्या काळातही मॅडमने आम्हाला साथ दिली. त्यावरून आम्ही त्याच वेळेस ओळखलं की मॅडम खरोखर ह्या कामाचे.
तसंच मॅडमचं मला खूप सहकार्य असते. कोणत्याही कामात, शाळेच्या कोणत्याही कामात मॅडमची नकारात्मक नकारात्मक भूमिका कधीच नसते आणि मॅडमची पण साथ मला पूर्ण असते. त्याबद्दल मी मॅडमचे खरंच मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. त्या खरोखरच कृतिशील शिक्षिका आहेत हे त्यांच्या प्रत्येक कामामधून दिसून येतं.
आपले आम्हाला तुमच्यासारखे शिक्षक मिळाले याबद्दल आम्ही देवाचे खूप आभारी आहे, कारण की आमच्या मुलांवर जे शिक्षण होत आहे, जे संस्कार होत आहे, ते आमच्यापेक्षाही जास्त तुमच्याकडून चांगल्या प्रकारे होत आहे दोघांकडूनही. त्याबद्दल आम्ही सर्व पालकांच्या वतीने तुमचे खूप खूप आभारी आहे. सर आणि ढोकणे सर यांनी वेळातला वेळ काढून आमच्या या छोट्याशा कार्यक्रमाला उपस्थिती दिली, त्याबद्दलही त्यांचे खूप खूप धन्यवाद.
शाळा व्यवस्थापन समिती बपोरी व पालक माता पालक यांच्यातर्फे जो कृतिशील शिक्षिका सौ तळोकर मॅडम यांच्यासाठी स समारंभ जो आयोजित केला, त्यानिमित्ताने आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य श्री तरोडे सर हे उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचे मी माता पालक तर्फे अभिन माता पालक आभार मानतो. व तसेच जिल्हा परिषद वरिष्ठ शाळा सोनरी येथील मुख्याध्यापक सन्माननीय ढोकणे सर यांनी वेळातला वेळ काढून इथे उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचे बपोरी जिल्हा परिषद शाळा माता पालक यांच्या वतीने आभार मानतो. व लाल बहादूर शास्त्री विद्यालय बपोरी यांचे मुख्याध्यापक सन्माननीय गावंडे सर हे नेहमीच आमच्या कार्यक्रमात हजर राहतात व आजही हजर राहिले, त्याबद्दल मनापासून शाळा व्यवस्थापन समिती व सर्व माता पालक यांच्याकडून मी त्यांचे आभार मानतो.